नमस्कार मित्रांनो, मला शेअर मार्केट शिकायचं आहे. मला काय करायला पाहिजे? माझ्याकडे कुठल्या अशा गोष्टी असल्या पाहिजे की ज्याच्यामुळे माझा लॉस कमी होईल आणि मी शेअर मार्केट चांगल्या पद्धतीने शिकेल. तुम्ही जर नवीन सुरुवात करताय, नवशिके आहात किंवा तुमचं ऑलरेडी डिमॅट अकाउंट आहे पण कधी वापरलेलं नाहीये किंवा तुम्ही वापरता पण आहे, तर मग त्यावेळेस या चार गोष्टी तुमच्याकडे पाहिजे शेअर मार्केटच्या. ओके, या चार गोष्टी शिकण्यासाठी या जर शिकल्या तुम्ही तर तुमचं शेअर मार्केटची जी जर्नी आहे ती खूप सोपी होऊ शकते. ओके, अगदी मी तुम्हाला डिमॅट अकाउंट पासून ते ऑप्शन ट्रेडिंग पर्यंत सर्व सांगणार आहे आणि हा जर खेळ तुम्हाला समजला तर तुमच्याकडे पैसा येऊ शकतो. ओके, फॉर एक्झाम्पल आपण असं समजून घेऊया, तुम्हाला एखाद्या गावावरनं दुसऱ्या गावाला जायचंय. ओके, पुण्यावरनं कोल्हापूरला जायचंय, पण तुम्हाला रस्ताच माहिती नाही. परंतु या चार गोष्टी केल्या तर तुम्हाला त्या रस तो रस्ता माहिती होईल. फॉर एक्झाम्पल तुम्ही मोबाईलमध्ये नेव्हिगेशन बघता, मग नेव्हिगेशनने तुम्ही इझिली कोल्हापूरपर्यंत जाऊ शकता, बरोबर ना? तसं शेअर मार्केटमध्ये या चार गोष्टी जर तुमच्याकडे ठेवल्या तुम्ही तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये लॉस कमी करू शकता, पैसा जास्त घेऊ शकता. भलेही तुम्ही शेअर मार्केटमध्ये तुमचे सहा महिने एक वर्ष झालेले असू द्या, या गोष्टी आहे का नाही चेक करा, व्हिडिओ पूर्णपणे बघा. थोडासा लंबा झाला ठीक आहे, आत्ता वेळ जाईल परंतु पुढचं नुकसान वाचू शकतं. तर सगळ्यात पहिले आपण सुरुवात करूया डीमॅट खात्यापासून. आता तुम्ही म्हणाले अरे हे तर मला माहिती आहे किंवा माझं आहे, परंतु नाही, याच्यात पण भरपूर जण चूक करतात. ओके, आता डीमॅट खाती कशासाठी असतं, जे नवीन लोक बघताय त्यांना सांगतो की शेअर बॉन्ड असू द्या, म्युच्युअल फंड असू द्या, सर्व सुरक्षित ठेवणारी यंत्रणा आहे तुमचं डीमॅट अकाउंट. फक्त तुम्ही स्वतःवरून तुमचा पासवर्ड आणि I D कुणाकडे देऊ नका. ओके, आणि याचे फायदे काय, तर पेपरलेस व्यवहार आहे, इझी इन्व्हेस्टमेंट होती आणि शेअर ट्रान्सफर पण सोपं होतं. आता तुम्ही म्हणताय जर मला माहिती आहे, तर तुम्हाला असं कुठलं अकाउंट माहिती आहे का जे तुम्हाला टिप्स देतं म्हणून? ओके, टिप्स देणारे डीमॅट अकाउंट. आता टिप्स नाही म्हणता येणार, अलर्ट म्हणू आपण त्यांना. ओके, अलर्ट कशासाठी, की आज कुठला शेअर घ्यायचा किंवा कुठल्या शेअरनी ब्रेकआउट दिलेला आहे किंवा कुठल्या शेअरची आज न्यूज आहे, इव्हेंट आहे त्यामध्ये, की जेणेकरून तो शेअर वाढू शकतो. असलं कुठलं डीमॅट अकाउंट माहिती आहे का तुम्हाला? नसेल माहिती तर मी सांगतो, असलं एक डीमॅट अकाउंट आहे, एक सोडून दोन आहे, जे की लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. त्याचं नाव आहे अँजल वन आणि दुसरं आहे स्टॉक्स कार्ट. ओके, आता हे अकाउंट काय करतं, तुम्हाला टिप्स देता, माहिती देता. अँजल वनचं फ्री आहे, ज्याच्यात तुम्हाला अलर्ट मिळत आहे. ओके, हे जे अकाउंट आहे अलर्ट मिळतं, फुल सर्व्हिस ब्रोकर आहे, त्याच्यात लॅगिंग झालं किंवा काही अडचण येते असं होत नाही. सोबतच तुम्हाला जर दुसरं अकाउंट घ्यायचं, मी इथे हे अकाउंट का सांगतोय, कारण की तुम्ही जे निवडलेले अकाउंट आहे ते याच्याशी मॅच करताय का? तुम्हाला जर लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायची, तुमच्यासाठी अपस्टॉक अकाउंट ओके आहे, चांगलं आहे. तुम्हाला जर ट्रेडिंग करायची आहे, इंट्राडे करायचं आहे, फ्युचर ऑप्शन करायचं आहे, तुमच्यासाठी अँजल वन बेस्ट आहे. ओके, तर मग या अकाउंट ची जी लिंक आहे ती खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि तुम्ही तुम्हाला जर वाटतंय नाही मी नवीन आहे, मला सध्या एक अकाउंट पाहिजे, नंतर मी दुसरं करतो, तर स्टॉक कार्डचं अकाउंट आहे ज्याच्यात ब्रोकरेज चार्जेस फक्त पंधरा रुपये आहे. सोबतच तुम्हाला कंपनीच अलर्ट देते. ओके, पहिले एक महिना ट्रायल देते, आपण वापरून बघायची, आवडली तर ठीक आहे कंटिन्यू करा, नाही आवडली तर बंद करा. ओके, आता याच्यापैकी कुठलंही एक डीमॅट अकाउंट उघडा तुम्ही. ओके, तुम्ही तुमचं जर डीमॅट अकाउंट ऑलरेडी असेल तर त्याच्यासाठी पुढे उपाय आहे. ओके, याच्यापैकी कुठलंही उघडा आणि तुम्हाला चार कोर्सेस माझ्याकडनं मोफत मिळणार. ओके, अगदी अगदी मोफत. आणि या कोर्सेसमध्ये तुम्हाला काय मिळणार, सोबतच तुम्हाला शेअर मार्केट जर शिकायचं आहे तर मग त्याच्यासाठी कुठल्या गोष्टी तुमच्याकडे पाहिजे हे पण मी याच्यात सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला आपला कोर्स आहे किंवा सगळ्यात पहिले तुम्हाला शिकणं गरजेचं आहे. सगळ्यात पहिले बेसिक्स शिकायचं आहे. तुम्ही म्हणाल बेसिक्स मला माहिती आहे, इथे कॉल, इथे पुट, इथे ऑप्शन, हे शेअर, हे बाय, हे ही ही जी माहिती आहे ओके आहे, तुमच्यापुरती मर्यादित आहे, तुम्हाला काम करून देते. ओके, परंतु त्याच्या डीपमध्ये पण जायला पाहिजे. मार्केट डेप्थ काय असतं, फंडामेंटल कसे चेक करायचे, आजचे सेंटिमेंट कसे चेक करायचे, गुंतवणूक तुम्ही कशामध्ये करू शकता. समजा तुम्हाला शेअर घ्यायचे मंथली न बघता तर तुम्ही ते कसे लावू शकता, शेअरची एस आय पी, किंवा तुम्हाला असं वाटतं की वर्षभराचा मला स्टॉप लॉस एकदाच लावायचा आहे तर मग तुम्ही कसा लावू शकता, खरेदी विक्री कशी करायची आणि बाजार कसा चालतो याची सर्व इत्थंभूत माहिती तुम्हाला पाहिजे. ही इत्थंभूत माहिती मी सुद्धा देऊ शकतो माझ्या बेसिक कोर्समध्ये. ओके, आता ही जर माहिती तुमच्याकडे आली तर तुम्हाला शेअर मार्केटचा ओव्हरव्ह्यू अगदी आरामात समजणार आहे. मग फक्त बेसिकच समजून चालतं का? या गोष्टी तुमच्याकडे पाहिजे. तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करा, डीमॅट अकाउंट असेल ना तुमचं तर क्रॉस व्हेरीफाय करा, तुमच्याकडे आहेत का, तुम्हाला माहिती आहेत का. ओके, जर ही माहिती असेल उत्तम. याच्यासोबत आणखी एक गोष्ट लागेल तुम्हाला, टेक्निकल अनालिसिस. टेक्निकल अनालिसिस कशासाठी? यामध्ये तुम्ही चार्ट कसे वाचायचे. आता मला सांगा, इंडिकेटर एखाद्या ट्रेडिंग अकाउंटकडे अडीचशे इंडिकेटर असतात, दुसऱ्याकडे पाचशे असतात, तिसऱ्याकडे हजार असतात. मग हजार इंडिकेटर वाला जास्त फायदा कमवल की अडीचशे वाला, बरोबर ना? तुम्ही म्हणाल हजार वाला. परंतु हे सगळे इंडिकेटर जरी सगळ्यांकडे असले तरी एक गोष्ट कॉमन असते. कुठली गोष्ट कॉमन असते? तुमचा टेक्निकल चार्ट, बरोबर ना? टेक्निकल चार्ट कॉमन असतो. तो जर वाचायचा शिकला तुम्ही तर तुमची खूप मोठी अडचण दूर होऊ शकते. टेक्निकल विश्लेषण म्हणजे तुम्ही अनालिसिस करून टे ट्रेडिंगचा अंदाज घेऊ शकता, मार्केट वरती जाणार आहे, खाली जाणार आहे, टेक्निकल पॅटर्न याच्यात अजून काय आहे, चार्टिंग सॉफ्टवेअर इंडिकेटर कसे मिक्स करायचे, ॲडिंग कशी करायची आणि त्याच्यानुसार टेक्निकल अनालिसिस कर कसं करायचं याची सुद्धा माहिती तुम्हाला पाहिजे. ओके, बरं आता तुम्हाला नसेल तर या सगळ्या माहिती घ्याव्या लागेल. आता घेण्यासाठी काय उपाय आहे? भरपूर जण युट्यूबवर जाता आणि एक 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 व्हिडिओ जे याचा त्याचा दहा जणांचा बघत बसता. हा, मी सांगेल नाही तसं करू नका. ओके, एक माणूस एका चॅनलवर एक सांगतो, दुसरा माणूस दुसऱ्या चॅनलवर दुसरं सांगतो. त्यासाठी एकच कोणीतरी पकडा आणि स्टेप बाय स्टेप जा. त्याच्या चार्ट पॅटर्न आहे, त्याचे जे टेक्निकल अनालिसिस आहे तुम्ही व्हेरीफाय करा, त्याच्यात फायदा झाला तरच पुढे जा. ओके, तर हे टेक्निकल अनालिसिस सुद्धा तुम्हाला यायला पाहिजे. आता तुम्हाला जर येत नसेल तर काहीही अडचण नाही, घाबरू नका, मी तुम्हाला याचं सोल्युशन देणार आहे, फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. त्याच्यानंतर फंडामेंटल अनालिसिस, बऱ्याच जणांना असं असतं की नाही मी कंपनीत जातो, माझ्याकडे वेळ नाही, मला लॉंग टर्मसाठी शेअर घेऊन ठेवायचे, त्याच्यासाठी मी तुम्हाला अपस्टॉकचा अकाउंट सजेस्ट केलेला आहे. सोबतच फायनान्शियल स्टेटमेंट कसे समजून घ्यायचे, इकॉनॉमिक्स फॅक्टर्स काय, कंपनीची वाढ आणि नफा कशी तुम्हाला चेक करता येईल, याच्यासाठी तुम्हाला गरजेचं असेल फंडामेंटल अनालिसिस. आणि लॉंग टर्मसाठी तर तुम्हाला चांगल्या कंपन्याच निवडावं लागणार, कमी किमतीच्या असल्या तरी चालतात थोड्याफार, दोनशे चारशेच्या आतमधले, जेणेकरून इन फ्युचर तुम्हाला चांगला फायदा होईल. आणि सगळ्यांचा आवडता म्हणजे ज्यांचं डीमॅट अकाउंट आहे त्यांच्यासाठी आवडता ऑप्शन ट्रेडिंग असतो. निफ्टी आणि बँक निफ्टीत त्यांना ट्रेडिंग करायची असते, तर मग ती कशी करता येईल, याच्यासाठी हा माझा जो कोर्स आहे ना, स्पेशल कोर्स आहे, ऑप्शन ट्रेडिंग टू नावाचा कोर्स आहे. याच्यामध्ये आठ व्हिडिओ, तगडे व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये रिस्क मॅनेजमेंट सहित पॅटर्न सहित अगदी बेसिक पासून समजून सांगितलेलं आहे. ओके, ऑप्शनचे कॉन्ट्रॅक्ट काय असतात, कॉल कसे घ्यायचे, पुट कसे घ्यायचे, रिस्क रिकव्हरी कशी असते कशी असते, ऑप्शनच्या स्ट्रॅटजीज काय काय वापरायच्या, जर मार्केट समजतच नाहीये नेमकं काय करायचं, कुठल्या दिवशी घ्यायचंच नाही ट्रेड. ओके, साईडवेजला मार्केट असतं ना त्यावेळेस तुम्ही कॉल घ्या किंवा पुट घ्या, तुमचे पैसे झिरोच होतात शेवटी. ओके, आता हे सगळं तुम्हाला यायला पाहिजे. ॲज अ तुम्ही ट्रेडर आहात, ॲज तुम्ही कंपनी जॉब करणारे आहात, पण शेअर मार्केटचं डीमॅट अकाउंट आहे तुमच्याकडे. ओके, नसेल तर काय करा, नसेल तर अकाउंट ओपन करा, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये हे सगळे कोर्सेस तुम्हाला मोफत मिळणार आहे. जर असेल तुम्हाला जर अकाउंट ओपन नाही करायचं, हे बघा हा एवढे कोर्सेस आणि एवढे अकाउंटची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. डायरेक्टली दोन चार पेपर द्यायचे, अकाउंट ओपन होतं. रजिस्ट्रेशन तर पहिले करून ठेवा, जर तुम्हाला येत नसेल तर आमच्याकडून कॉल येऊन जाईल. ओके, आता हे जर नसेल तर तुमच्यासाठी खास ऑफर सांगतो मी की शेअर बाजार तुमच्या हातात एक पुस्तक आहे, मराठीतलं आहे, ज्याच्यात शेअर बाजार अगदी पहिल्यापासून दिलेला आहे. त्याच्यानंतर इंट्राडे सहज आणि सोप्या पद्धतीने याचा तो कॉम्बो आहे, हे दोन पुस्तक कॉम्बो आहे. ओके, आणि याची किंमतही खूप कमी आहे. बर, हे पुस्तकच नाहीये फक्त, या पुस्तकासोबत तुम्हाला मोफत मिळणार आहे basic option trading course, technical analysis course. जसं मी सांगितलं तुम्हाला माहिती नसेल तर दोन दोन चार चार तासाचे याच्यात पूर्ण व्हिडिओज आहे, जेणेकरून तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग म्हणा किंवा अनालिसिस म्हणा व्यवस्थितपणे शिकू शकता. आणि दोन ऑप्शन ट्रेडिंग कोर्स दिले. दोन ऑप्शन ट्रेडिंग कोर्स कशासाठी, जर तुम्हाला ही पद्धत नाही आवडली तर ती पद्धत वापरा, पण मी प्रिफर करेल तुम्हाला ऑप्शन ट्रेडिंग कोर्स टू, अतिशय उत्तम कोर्स आहे हा. आणि जस्ट हे एवढं सगळं मिळणार आहे, म्हणजे हे पुस्तक पण मिळणार आहे, दोन टेक्निकल अनालिसिसचा कोर्स आणि ऑप्शन ट्रेडिंगचे तीन कोर्स अगदी बेसिक पासून फक्त तीनशे नव्याण्णव रुपयात मिळणार आहे.
तुम्हाला जर किंमत जास्त वाटत असेल या ठिकाणची तर तुमचं ऑलरेडी डीमॅट अकाउंट असेल तर तुमचा चारशे पाचशे लॉस कधीचाच झालेला असेल. या ठिकाणी जर पैसे गेले आणि तुम्हाला नॉलेज मिळतंय, तुमचा लॉस वाचतोय तर काय अडचण आहे. तुमचं जर डीमॅट अकाउंट नसेल तर तुम्ही आता या घडीला डीमॅट अकाउंट उघडा, लगेच प्रोसेस करा, जेणेकरून मला तुम्हाला हे ऑप्शन ट्रेडिंगचे कोर्सेस किंवा इतर सगळे कोर्सेस मोफत देता येईल आणि तुम्ही शेअर मार्केटची जर्नी तुमची व्यवस्थितपणे सुरू करू शकाल. ओके, अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल आणि समजला असेल. तुम्हाला जर काही अडचण असली तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, कोर्सेस पुस्तके लाईफ टाईम अवेलेबल आहे आणि आम्हाला अडचण असली तर व्हॉट्सअप करा. Thank you. सोबतच तुमच्या गरजू मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा.